नमस्कार, आता सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते आहे. इस्लामपूर येथील तहसील कार्यालयासमोर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्याची मागणी करत संयुक्त मातंग समाजाच्या वतीने टक्कर मोर्चा. पहा सविस्तर. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा तहसील कार्यालयासमोर बसवण्यात यावा या मुख्य मागणीसाठी संयुक्त मातंग समाजाच्या वतीने टक्कर मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चात शेकडो कार्यकर्त्यांनी सहभागी होत एकजूट दाखवली आहे. या मोर्चात अण्णाभाऊ साठे अमर रहे, पुतळा आमच्या हक्काचा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. मोर्चांनी संविधानाच्या चौकटीत राहून शांततेत आपल्या भावना व्यक्त केल्या. विविध भागातून आलेले कार्यकर्ते, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, युवक, महिला यांनीही सक्रिय सहभाग घेतला. तहसीलदारांना निवेदन देताना संयुक्त मातंग समाज व विविध संघटनेचे पदाधिकारी म्हणाले की अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्राचे साहित्य आणि समाज प्रबोधनाचे महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा पुतळा शासकीय ठिकाणी उभा राहणे ही सामाजिक न्यायाची बाब आहे. यावेळी संघटनेचे नेते, कार्यकर्ते, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा पुढील आंदोलनाची चेतावणीही यावेळी देण्यात आली. या टक्कर मोर्चामुळे इस्लामपूर शहरात सामाजिक न्यायाची चळवळ पुन्हा एकदा जोमात असल्याचं चित्र दिसून आलंय. मोर्चा शांततेत पार पडला आणि पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, C B S News Marathi, Islampur.